Vasai धर्मप्रांतातील गिरीज येथील श्रीमती डॉमिनिका डाबरे यांना Catholic Bishops Conference of India यांच्याकडून चर्च, समाज आणि राष्ट्रासाठी केलेल्या निस्वार्थ सेवेसाठी विशेष सन्मान प्रदान करण्यात आला आहे. त्यांच्या अनेक वर्षांच्या समर्पित सेवेची दखल घेत हा गौरव करण्यात आला आहे. श्रीमती डाबरे यांनी सामाजिक कार्य, धार्मिक उपक्रम तसेच गरजूंसाठी केलेल्या कार्यातून समाजात एक सकारात्मक बदल घडवून आणण्याचा सातत्यपूर्ण प्रयत्न केला आहे. त्यांच्या या योगदानामुळे त्या अनेकांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत. vasai धर्मप्रांताचे बिशप यांचे सचिव फादर बर्नार्ड फर्नांडिस यांनी या सन्मानाबद्दल माहिती देत श्रीमती डॉमिनिका डाबरे यांचे अभिनंदन केले आहे. त्यांच्या कार्यामुळे vasai धर्मप्रांताचं नावलौकिक राष्ट्रीय पातळीवर वाढल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. या सन्मानामुळे श्रीमती डाबरे यांच्या सेवेला नवी ऊर्जा मिळाली असून भविष्यातही त्या समाजहितासाठी आपले कार्य अधिक जोमाने सुरू ठेवतील असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.